हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात सगळेजण? मस्त मजेत ना? तर आज आहे सॅटरडे आणि आज सगळं छान असं आवरलं आहे. आणि आजचं माझं टार्गेट आहे ते म्हणजेच इथं जे टी व्ही युनिट आहे ना आमचं, तर ते मला क्लीन करायचं आहे. तर मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने तर दाखवतेच. आणि मला ते न बघताच मला त्याच्यात गॅरंटी आहे की खूप साऱ्या एक्सपायर झालेल्या गोष्टी भेटतील, कारण की धरलं टाकलं धरलं टाकलं असं आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये होतं. तर मला गॅरंटी ॲटलिस्ट म्हणजे खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत ना, तर त्या एक्सपायर म्हणजे होऊन एक एक दीड दीड वर्ष झालं असेल तरी स्टील त्या तिथे आहेच. कारण की आपलं प्रत्येकाचं असं असतं की जेव्हा आपल्याला ती गरज वाटेल किंवा किंवा तो काही त्रास होईल तर तेव्हा ते आपण यूज करू. पण तसं काहीच होत नाही, कारण की जेव्हा त्या गोष्टीची आपल्याला गरज असते तेव्हा ती गोष्टच अजिबात आपल्याला सापडत नाही, असं काहीसं असतं. तुमचं पण असंच असतं का? मला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता पटापट तयारीला लागूयात, म्हणजेच तयारीला म्हणजे साफसफाईच्या तयारीला लागूयात, मिशन. तर आणि साफसफाई झाल्यानंतर ना पटापट आवरून मला जायचं आहे हॉस्पिटलमध्ये, कारण की माझे डोळे बऱ्याच दिवसांपासून म्हणजे जवळपास पंधरा ते वीस दिवस झाले खूप आग होत आहेत. तसे तर तीन चार महिन्यापासून आग होत आहेत, पण बाहेर ऊन ऊन वगैरे असायचं खूप, म्हणून असंच वाटायचं की खूप आग होत आहेत असं वाटायचं. पण आता तर छान पाऊस पडतोय वगैरे तरी स्टील इतके डोळे आग होतात आणि हे इतकं दुखतं ना की लिटरली असं वाटतं खूप जोरजोरात दाबावं, म्हणजे इतका तरा भयानक त्रास होतो आणि खूप डोळे पण आग होत आहेत. तर डॉक्टरकडे पण जायचं आहे, तर पटापट हे आवरून मग डॉक्टरकडे जाऊया. तर चला.
तर सर्वात आधी ना मी सगळा सोफा सेट छान असं झटकून त्यावरती व्यवस्थित जे कवर आहे तर ते टाकून घेतले. हे सगळं आवरून घेतलं, म्हणजेच कसं की नंतर आवरायचा जास्त कंटाळा येतो आणि मग करायची इच्छा पण होत नाही. त्यानंतर ना हे आहेत ते सगळे ड्रावर्स, कारण की प्रत्येक ड्रावर्समध्ये तुम्ही बघू शकता अगदी फुल असे हे ड्रावर झालेले आहेत. तर माहीत होतं खूप सारा कचरा निघेल, तरी स्टील आता बघू शकता इथे किती सगळं म्हणजेच ऑलमोस्ट बऱ्याचशा गोष्टी ना यामध्ये एक्सपायरच झालेल्या होत्या. तर आता हे आवरायचं आहे. आणि याच्यामध्ये ना हे जे लास्टवालं कपाट आहे ना, तर त्याच्यामध्ये खूप साऱ्या आठवणी पण आहेत. आठवणी मीन्स इंजिनिअरिंग झाल्यानंतर जो काही क्लास केला होता ना, तर ते सगळे नोट्सबुक वगैरे मी ना त्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. आणि हे ड्रावर स्वच्छ करताना ना बघू शकता मला ना हे माझं नववीतलं I card दिसलं. तर असा काहीसा आमचा ड्रेस होता आणि छान अशा रिबीन वगैरे बांधून कॉ शाळेमध्ये जावं लागायचं. तर हे I card अजूनही माझ्याकडे आहे. म्हणजेच बऱ्याचशा गोष्टी अजूनही ते आहेत, पण हे बऱ्याच दिवसानंतर बघितल्यानंतर खूप छान वाटत होतं. तर याच्यामध्ये हे I card मला सापडलं, कारण की सहजासहजी आम्ही हे जास्त ड्रॉवर वगैरे काही ओपन करत नाही. तरी ते जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं ना की खूप साऱ्या गोष्टी एक्सपायर वगैरे झालेल्या असतील, तर हे ना आत्ताच या वर्षामध्येच एक्सपायर झालेलं आहे. पण हे प्रत्येक गोष्ट म्हणजे एक एक बघून बघून फेकावी लागत होती, कारण की एक्सपायर झालेलं ॲटलिस्ट स्किनचं तरी नको वापरायला काहीच.
आणि प्रत्येक गोष्ट अशीच चेक करून करून टाकून द्यावी लागत होती. वाईट तर वाटत होतं की आपण हे बघितलं नाही त्यामुळे वेस्ट जाईल असं, पण ठीक आहे, आता काय करणार. तर हे बघू शकता, हे पण नाकाचा का कानाचा डोळ्यांचा कसला ड्रॉप आहे काय माहिती, आता लक्षात पण नाही येते, पण तरीसुद्धा हे पण हे सगळं एक्सपायर झालेलं होतं. आणि ह्या ड्रॉवर्समध्ये ना खूप सारी अशी बारीक बारीक धूळ होती आणि हे ड्रॉवर ना निघत नाही, त्याच्यामुळे मग काय होतं की ते असं एकदम हा कापडाने वगैरे असं झटकून झटकून आहे ना त्यामधलं ते काढावं लागतं. तर बघू शकता आता हे सगळं सुरुवातीला ना मी सगळं काढून घेतलं आणि त्याच्यानंतर मग हे सगळं व्यवस्थित मी क्लीन करून घेणार आहे. तर याच्यामध्ये पण ना बघू शकता किती सारी धूळ होती याच्यामध्ये. आता ही ना अशी कपड्याने अशी झटकून झटकून काढावी लागत होती. त्यानंतर यामधलं सामान पण व्यवस्थित सगळं सॉर्ट करून आणि व्यवस्थित रचून मग ठेवून घेतलं आणि हे बंद करून घेतलं. तर आता इथं पण बघू शकता इतकी सारी धूळ होती ना, पण याच्यानंतर ना अगदी डायरेक्टली म्हणजे केबलवाल्यालाच घरी बोलवावं लागलं होतं, कारण की साफसफाईमध्ये ना वायर निघून गेली होती. आणि मी जेव्हा क्लीन केलं ना खरं तर तर तेव्हा मी तेवढी काळजी घेतली होती की काही वायर वगैरे हलायला नको किंवा काही नको, पण तरी ते निघून गेली. मला पण नाही समजलं, पण ते सिग्नलच येत नव्हतं. तर हे पण हे पण हे व्यवस्थित सगळं क्लीन करून घेतलं. आणि त्याच्या बाजूचं जे आहे ना तर त्याच्यामध्ये सुद्धा अशा प्रकारची ना बारीक बारीक धूळ होती. तर हे जे असताना खरं तर हे खूप सारे बारीक छोटे छोटे ड्रावर वगैरे आपण बनवतो, तर हे ना खरं तर क्लिनिंग करायला खूप जास्त जीवावर येतं, कारण की व्यवस्थित क्लीन पण होत नाही आणि पूर्ण बाहेरही ते निघत नाही त्यामुळे. तर आता इथं बघू शकता ह्या सगळ्या डायरी वगैरे आहेत आणि हे जे आहे ना हे पण पूर्ण अगदी फुल फुल असं ड्रावर झालेलं होतं. तर आता ह्याच्यातलं पण बरंचसे कागदं वगैरे हे सगळे फेकायचे होते. हे गिफ्ट पेपर ते पण कधीपासून जवळपास दोन अडीच वर्षापासून सांभाळून ठेवले, कामात तर काहीच येत नाही, पण स्टील आपल्याला असं वाटतं की नाही केव्हा तरी कामात येतील, जसं की तुम्हाला सांगितलं. हे कुठून आपण पॉम्पलेट वगैरे आणतो, काही आणतो, तर ते सुद्धा आपण सांभाळून ठेवतो. तर असं प्रत्येकजण तर करतोच. तर आता हे सगळं काढून घेते आणि मग क्लीन केलं की तुम्हाला दाखवते. तर ना हे सगळं व्यवस्थित छान रचून वगैरे घेतलं, क्लीन केलं, सगळं केलं आणि त्याच्यानंतर मग हे I card जे फर्स्टवाल्या ड्रॉवरमध्ये सापडलं होतं तर ते इकडे सेट करू म्हटलं आणि इकडे ठेवून देऊ. पण ते असं वाटत होतं की कुठे ठेवायचं, म्हणजेच ते हरवणार नाही, तसंच तसं राहील. शेवटी त्याला इथेच जागा दिली मी वरतीच, म्हटलं ठीक आहे, कोणी हात वगैरे लावत नाही. आणि जे तुम्हाला सांगितलं होतं ना तर ते तर इथं बघू शकता, हे जे आहे ना खूप साऱ्या म्हणजे नोटबुक वगैरे हे सगळं इथं माझं कधीपासूनच पडलेलं होतं आणि तसंही त्या गोष्टींचा आपल्याला काहीच उपयोग होत नाही आहे आता. त्याच्यामुळे म्हटलं ॲटलिस्ट आपण हे खाली वगैरे तरी करून देऊ, म्हणजेच कसं काहीतरी सामान ठेवायला तरी उपयोगी येईल. तर हे जे आहे ना जनरल नॉलेजचं पुस्तक, तर हे माझे पप्पा मला म्हणायचे की बँकेचा किंवा कशाचा अभ्यास कर. म्हणजे जेव्हा मी इंजिनिअरिंगला होती तर आपल्याला इंजिनिअरिंगला या सेमिस्टर झाल्यानंतर ज्या सुट्ट्या असतात ना, तर त्याच्यामध्ये हे वाचण्यासाठी आणलं होतं. म्हणजे मी लिटरली मला तर नाही वाटत मी एकदा तरी वाचलं असेल, कारण की ज्या गोष्टीमध्ये आपल्याला इंटरेस्ट नाही आहे तर ते आपल्याकडनं काही जमत नाही. आणि ज्यावेळेस हे जे आहे ना, तर ज्यावेळेस मी इंटरव्ह्यू वगैरे द्यायची ना, तर हे लिटरली रट्टाच मारले होते मी, कारण की जे आपल्याला माहीत असतं ना की हे विचारणार आहे, हे विचारतातच जनरली, तर ते आपण प्रत्येक गोष्ट रट्टाच मारतो, कारण की तेवढं समजून घेऊन हे करायचं ते करायचं. आणि हे पुस्तक ना माझ्या भावाचं मी आणलेलं होतं, तर त्याने तर हे पूर्ण सॉल्व केलं आहे असं तो सांगत होता आणि खरंच केलं आहे, कारण की <laughs> त्याचं ॲप्टिट्यूड जे आहे ना तर ते खूप जास्त छान आहे. आणि त्याच्यानंतर ना आम्ही जेव्हा क्लास लावले होते ना, तर आम्ही ना सगळ्यांनी अशा प्रकारच्या ना स्पायरल बाइंडिंगच्या नोटबुक तयार केल्या होत्या, कारण की हे एक जे असतं ना काय बोलतात त्याला की कोड वगैरे लिहिण्यासाठी किंवा काही दुसरं, मग ते ना असं व्यवस्थित मॅनेज नाही व्हायचं, तर त्याच्यासाठी ना सगळ्यांनी अशा प्रकारच्या ना नोटबुक तयार केल्या होत्या आणि त्याच्यामध्ये ना छान लिहिता यायचं क्युरी वगैरे असं सगळं. तर तर चला तुम्हाला ना एक जसं की मी म्हटलं की एक गोष्ट सांगते, तर ती गोष्ट सांगते की इंजिनिअरिंग झाल्यानंतर ना आमच्या कॉलेजमधल्या दोन तीन मैत्रिणींनी ना पुण्याला क्लास लावला होता सॉफ्टवेअरचे. तर मनात असं म्हणजे इच्छा तर होती की जायला पाहिजे आपण, आपल्याला पण जॉब वगैरे लागेल. पण तिथे गेल्यानंतर जे ॲटमॉस्फिअर होतं किंवा काही होतं, कारण की आम्ही सिटीमध्ये म्हणजे पुण्याला वगैरे काही शिकलेलो नाही, जळगावमध्येच इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा केला आहे. त्याच्यामुळे मग असं एक वेगळंच वाटत होतं पुण्यामध्ये गेल्यानंतर. मग तिथे गेल्यानंतर ना तीन डेमो लेक्चर होते, तर ते डेमो लेक्चर तर केले आणि चौथ्या क्लासला तिथे कसं होतं ना की जर तुम्हाला क्लास लावायचा म्हणजे बसायचं असेल क्लासला तर पहिले फी भरावी लागेल, तरच नेक्स्ट लेक्चर तुम्हाला जॉईन करता येईल. तर आमच्याकडे पैसे वगैरे सगळं होतं, सगळं म्हणजे घरच्यांनी ऑलरेडी जात जाण्याच्या आधी सगळ्यांच्या अकाउंटवरती पैसे वगैरे टाकून दिलेले होते क्लासचे किंवा खर्च करायचे सगळे. पण तिथे गेल्यानंतर ना एक स्वतःलाच भीती वाटत होती की आपण जर एवढे तीस चाळीस हजार रुपये क्लासची फी होती आणि तिथे परत तीन ते चार महिने राहण्याचा खर्च, एवढा सगळं खर्च करून जर आपल्याला जॉब नाही लागला तर आपल्यालाच आपली आपली लाज वाटेल असं वाटायचं. आणि त्या भीतीने आम्ही ना लिटरली असं एक दोन तास विचार करत बसलो होतो की काय करायचं काय करायचं असं म्हणून. तर असा होता हा किस्सा क्लासचा. आणि शेवटी मग केला क्लास. तसं तर एकच महिना राहिलो आणि परत कोरोना आला तर घरीच आलो.
तर ना डॉक्टरकडे वगैरे जाऊन आलो, घरातली साफसफाई पण झाली, सगळं झालं. आणि जे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टोरी सांगितलेली आहे ना, तर ती खरंच रिअल आहे. कारण की खरंच असं मनामध्ये खूप वाटायचं. तसं तर घरच्यांचं म्हणणं होतं की लागला लागला, नाही लागला जॉब, काही नाही तसं, फक्त जा शिका. म्हणजे लिटरली माझ्या घरच्यांचं तरी असं होतं की काहीतरी नवीन शिकायला पाहिजे म्हणून जा, कारण की असे घरी बसून काय करणार आहे. पण आपल्याला असं आपल्या आपलं वाटतं ना की नाही, आपल्या घरचे जर आपल्यासाठी एवढं खर्च करत आहेत तर आपण काहीतरी करायला पाहिजे म्हणून. तर तेव्हा सगळ्यांच्याच म्हणजे आमच्या सगळ्यांच्याच मनामध्ये अशी खूप सारी भीती वाटत होती. तर तसं तर फक्त एक ते दोन महिनेच आम्ही तिथे राहिलो, कारण की त्याच्यानंतर कोरोना आला तर सगळे घरीच आलो आणि मग घरूनच क्लास ऑनलाईन सगळे केले आणि नंतर परत गेलोही नाही ऑनलाईन झाल्यामुळे सगळं. तर अशी स्टोरी होती. आणि फायनली आता जॉब लागला आहे, आता म्हणजे चार वर्षापूर्वी जॉब लागला. तर चला तर मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि हो, डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर म्हटले की नंबर तर नाही आहे, पण चष्मा लावून बघणं आणि न चष्मा न लावून बघणं तूच बघ फरक, आणि तू ठरव की तुला चष्मा लावायचा आहे की नाही लावायचा आहे असं. तर म्हटलं ठीक आहे, बाकी काही प्रॉब्लेम नाही. तर म्हटलं ठीक आहे, तर चष्मासुद्धा बनवायला टाकलेला आहे, तर तो मिळेल उद्या परवामध्ये. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.